खसुंड येथे धनगर बांधवांचे शेळ्या ठिया आंदोलन धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यासाठी पंढरपूर येथे धनगर समाज बांधव उपोषण करीत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाज बांधवांनी महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन करावे असे आवाहन केले होते त्या आवाहनास प्रतिसाद देत खरसुंडे येथे धनगर समाज बांधव शेळ्या मेंढ्यांसह हो, मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते धनगर समाजास टीच्या सवलती लागू कराव्यात एळकोट एळकोट जय मल्हार धनगर समाज एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला व खरसुंडीतून आटपाडीकडे जाणारा रस्ता भिवगाटकडे जाणारा रस्ता झरेकडे जाणारा रस्ता असे सगळे रस्ते चक्का जाम केले या आंदोलनामध्ये भाजप सांगली जिल्हा महामंत्री विलास काळेबाग कैलास शेंडगे विलास जानकर तानाजी शिरसागर संजय कोळेकर गजानन खरात रघुनाथ एळे मोहन पडळकर अंकुश यमगर दिलीप चोपडे काशीनाथ चोपडे तानाजी कटरे नवनाथ कटरे दादा खरात दिलीप जानकर राहुल गुरव बिरा वाघमोडे रोहन येळे बापू येळे सचिन येळे नाथा येळे संजय कटरे भारत देवकाते अक्षय चोपडे प्रवीण बेरगळ संतोष कोळेकर रमेश कोळेकर अर्जुन गुटुगडे अशोक बुधे तुकाराम राजगे माणिक कोकरे बापू थोरात आप्पा माने हिंदूराव कटरे छगन साळुंके इत्यादी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते Ejam hey, Rahat Mata Nur